कॉलेज लव्ह स्टोरी – “आठवणींचा शेवट…” कॉलेजचा पहिला दिवस. कॅम्पसमध्ये धावपळ, फ्रेशर्सचा गोंधळ, स्टॉलवरची गर्दी आणि त्याच्या आयुष्यात येणाऱ्या सर्वात मोठ्या बदलाची सुरुवात. तो जरा शांत स्वभावाचा, अभ्यासू, मित्रांमध्येही कमी बोलणारा. पण त्या दिवशी पहिल्याच नजरेत त्याचं हृदय वेड झालं. ती अतिशय साधी, पण निरागस, सौंदर्याने भरलेली. डोळ्यात प्रचंड चमक. हसली की जणू कॉलेज कॅम्पसचं वातावरण बदलून जातं. पहिल्या दिवशी कॉलेजला येताना त्याने असं काही अपेक्षितच केलं नव्हतं. पण नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. तो लांबून तिला पाहत होता आणि मनात फक्त एकच विचार, हिच्याशिवाय दुसरं काही आता नको. दिवस जात गेले. तो रोज तिच्या वर्गाजवळून चालत जायचा, तिचा आवाज ऐकण्यासाठी नकळत थांबायचा. तिचं हसू आठवणीसारखं साठवत राहायचा. त्याचे मित्रही म्हणू लागले, "एवढं बघतोस तर जाऊन बोल ना." शेवटी त्याने धाडस केलं. कॉलेजच्या गार्डनमध्ये ती एकटी बसलेली दिसली. तो हळूच तिच्यासमोर गेला. "हाय, मला तुझ्याशी बोलायचंय." ती हसत म्हणाली, "हो, बोल ना." तो थरथरत म्हणाला, "मला तुझ्यावर प्रेम झालंय." क्षणभर शांतता. वाऱ्याचा हलका झोका आणि ती म्हणाली, "सॉरी, मला सध्या नात्यात पडायचं नाही. मला भीती वाटते. मला अभ्यासावर लक्ष द्यायचं आहे." तो हसला. तिने नकार दिला तरीही त्याचे मन तुटले नाही. कारण त्याला माहीत होतं, प्रेम म्हणजे आग्रह नाही, साथ असते. तो तिला दबाव न आणता रोज तसाच तिच्याशी साधं बोलू लागला. लायब्ररीत मदत केली, असाइनमेंट्समध्ये साथ दिली, तिचं हसू परत आणलं. हळूहळू ती मोकळी होत गेली. आणि एक दिवस कॉलेज कॅन्टीनमध्ये ती म्हणाली, "मी नकार दिला होता, पण मनाकडून हो म्हणायचं होतं. मलासुद्धा तुझ्यावर खूप प्रेम आहे." त्या क्षणी त्याचं जग उजळून गेलं. त्यांचं प्रेम आता खरं होतं, पवित्र होतं. कॅम्पसचे रस्ते, कॅफेटेरियातील खाद्यपदार्थ, बस स्टॉप, कॉलेजची गॅलरी. सगळं त्यांचं झालं होतं. ते खूप हसायचे, भांडायचे, रुसायचे. पण शेवटी एकमेकांकडे धावून जायचे. त्यांच्या नात्यात खरंच काहीतरी देवानेच जोडलेलं होतं. एक दिवस तिचा वाढदिवस. तो आठवडाभर तयारीत होता. गिफ्ट्स, फ्रेम, हाताने लिहिलेलं पत्र, छोटंसं सरप्राईज. ती आली, सगळं सुरू होतं. ते हसत गप्पा मारत असतानाच अचानक दार जोरात उघडलं. तिचा भाऊ आलेला. रागाने, तिरस्काराने, जणू जग उद्ध्वस्त करेल असा चेहरा. तो तिचा हात पकडतो, "चल घरी, या मुलाशी पुन्हा कधी बोलू नकोस." ती रडत म्हणते, "भाऊ, तो वाईट नाही." पण तिच्या भावाचा राग कुठल्याही शब्दांनी थांबवणारा नव्हता. तिने त्याला रोखण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिचा भाऊ संतापला आणि त्या मुलाला जोरात ढकलून मारू लागला. तो काहीच न बोलता मार सहन करत राहिला, कारण त्याला तिच्या कुटुंबाचा मान राखायचा होता आणि तिचाही.
ती त्याला थांबवत रडत रडत निघून गेली आणि त्या दिवसानंतर ती पूर्णपणे दुरावली. मुलगा तिला शोधत राहिला. कॉलेज, मेसेज, कॉलेज, कुठेच ती दिसेना. तिचा भाऊ तिला पूर्णपणे बंद करून ठेवला होता. 2 महिने ती त्याच्याशी बोललीच नाही. शेवटी एके दिवशी ती कॉलेजच्या मागील बाकावर एकटी बसलेली त्याला दिसली. पण ती पूर्वीसारखी नव्हती. खूपच कृश, डोळ्याखाली काळी वर्तुळे, हात थरथरत होते. "तू ठीक आहेस ना?" ती हसली. "हो, फक्त थकल्यासारखं वाटतंय." तो म्हणाला. "आपण बोलूया? मला तुझ्यासोबत राहायचंय." ती फक्त हसून म्हणाली, "थोडा वेळ, नंतर बोलू?" आणि ती पुन्हा गायब झाली. काही दिवसांनी त्याच्या मित्रांनी त्याला सांगितलं, ती हॉस्पिटलमध्ये आहे. त्याने धावत तिथे जायचा प्रयत्न केला, पण रुग्णालयात तिला भेटण्याची परवानगी तिच्या भावाने दिली नाही. डॉक्टरांनी सांगितलं होतं, ती ब्लड कॅन्सरने पीडित होती आणि हा आजार आता शेवटच्या स्टेजमध्ये होता. तिच्या सर्व मित्रांना हे माहीत होतं. तिच्या भावाला जाणवत होतं की त्याने बहिणीला खूप त्रास दिला, तिचं मन मोडलं. पण तिने स्वतःच एक निर्णय घेतला होता. मला माझ्या प्रेमाला सांगायचं नाही. तो खूप तुटेल, त्याचं मन कधी साधणार नाही. हळूहळू तिची तब्येत खालावत गेली. केस गळत होते, शरीरात शक्ती नव्हती. बोलायलाही हृदय धडधडायचं. परंतु तिने एक पत्र लिहिलं होतं त्याच्यासाठी. एक दिवस सकाळीच तिचा श्वास थांबला. हॉस्पिटलमध्ये सगळे रडत होते. तिच्या आईवडिलांनी तिचा हात धरला होता. तिचा भाऊ कोसळून गेला होता. मित्रांनी लगेच त्या मुलाला कॉल केला, पण शेवटच्या क्षणी त्याला कॉल उचलू दिलाच नाही. कारण ते जाणत होते, तिला त्या अवस्थेत पाहिलं असतं तर तो संपूर्ण आयुष्यभर सावरला नसता. काही तासांनी त्याला कळलं. तो धावत हॉस्पिटलकडे गेला, पण ती तिथे नव्हती. तिची आठवण मात्र होती. तिच्या भावाने त्याला तिचं पत्र दिलं. मला माहीत आहे तू माझ्यावर किती प्रेम करतोस, पण माझी अवस्था तुला पाहवत नाही. मला तुझा आनंद हवा आहे. तू जगावं, स्वप्न पूर्ण करावीत. मी नाही राहिले तरी माझं प्रेम कधीच मरणार नाही. तू माझ्यासाठी कायम राहशील. तो ते पत्र छातीशी धरून रडत होता. त्याचं हृदय तुटून तुकडे होत होतं. दिवस गेले. कॉलेजला जात होता, पण तिच्याशिवाय कुठेच अर्थ नव्हता. तिच्या आवडीचा चहा प्यायचा, तिच्या आवडीचं गाणं ऐकायचा, फक्त तिच्या आठवणीसोबत जगायचा. एका दिवशी त्याने तिने दिलेल्या सगळ्या फोटोंमधून एक निवडला. तिचा हसतं, सुंदर, निरागस चेहरा. त्याने खास फोटो फ्रेम बनवली. लाकडाची, साधी, पण तिच्यासारखीच पवित्र. तो फ्रेम रोज आपल्या टेबलावर ठेवायचा. तिच्याशी मनात बोलायचा, तिच्यावर प्रेम करायचा, तिच्या आठवणीसोबत जगायचा. आयुष्य पुढे चाललं होतं, पण त्याचं प्रेम मात्र थांबून होतं त्या एका फोटो फ्रेमपाशी. ही फक्त प्रेमकहाणी नव्हती, ही आत्म्याची जोड होती. मृत्यूने शरीर वेगळं केलं, पण प्रेम कायम जिवंत राहील. अशाच नवीन कथेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.